हा नमस्कार भावा बहिणींनो. बाबा बोलून सकाळी काय नाही देवपूजा केली बघा, आता देवपूजा करतो या. बाबा बोला महाशिवरात्री आहे बरं का, उपास काय नाही धरला म्या. बाबा बोलून म्हणलं जाऊ दे, उपास धरल्यावर हे नाही भेटायचं खायला, खाय प्यायला. बाबा बोलून उपास नाही धरला आपलं. बघा असं देवपूजा करायची. बाबा पण आमच्या घरात काही फोटो डबल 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 आहे फोटो काही मग मला लक्ष्मीचं फोटो लय फोटो आहे तर काय सांगायचं तुम्हाला. काय महादेव काय झालंय, जळले बिळले का मोठं जळले दिसतंय. लय देवायचं बाबा पण आमच्या घरात एकशे बडकर. बाबूचं काय हे पण नाही, ती लिंब पण नाही, ती लिंब लिंबाने देव धुतला सगळं. आता आत्म त्या घरात बाबू आत्म पुराणा फोटो आणला होता माग भेटला आणि पडत ते बाळू मामा. ते फोटा बाबा बहिणींनो आणलाय ना मोठं पण फोटो आहे लक्ष्मीमाईचा मोठा सगळे फोटो.
भावानं काय फोटो आणला होता. घरातलं काय राहिलंच नाही. असं ठेवलं आपलं असंच. लय माझ्या भावा बहिणींनो. ओके आंबाबाई. लय भाऊ बहिणींनो. कृष्णाच्या लग्नात आलेलं.
लय मला रागत आहे कमेंट नुसतं राहत खायला पाहिजे पाहिजे. भाऊ बहिणींनो, काय काय नाही, मी काय माझा अजिबात नुसतं मी सोडत खायचं प्यायचं सारखं म्हणजे काय ते खाणार भाऊ बहिणी. अक्कलकोट. बाबा अक्कलकोट झालं झालं तिकडं बसता तिकडं जायचं होतं स्वामींना. पण काय ना हे असं काय घडलं आणि त्यामुळं ना तिकडं जायचं भाऊ त्याच्या झालं. म्हणजे काय नाही भाऊ बनवलं होतं. बाबा स्वामी समर्थ लेखान बसले राव. त्याला गला काय नाही लावत पाणी बिणी नुसतं पुसतो नाही तर लोकांना फुगत. थोडं आपलं भात करावं पाणी. ओके, पोट तो तुम्हाला म्हणलं होता मी. लक्ष्मी आमच्या घरात द्यायचं लक्ष्मी ते पोट आलं तुम्ही.
झाला भावा बहिणींनो, हळदी कुंकू लावून घेतो.
भाऊ बहिणींनो, का थोडं राहिलं आहे ते पुरतोय. भाऊ बहीण असते गेले भाऊ पूजा कसं पण काय झालं भाऊ बहिणीनं जात नाही त्याला त्या संपलेलं आहे. उदबत्ती पण ना भाऊ बहिणीनं आपले साधे पोळे केले पूजा भाऊ बहिणीनं. देवाला आता म्हणलं की आता म्हणलं माणूस आता माहितच आहे म्हणलं तुम्हाला पण काय चाललं काय नाही अवस्था. बघा मस्त देवा बेवारा मस्त धुतला भावा बहिणीनं, कापड धुतलं, टाकलं बिकलं मस्तपैकी, देव बिव धुवून काढलं भावा बहिणीनं, धुतलं बितलं मस्तपैकी झाला आता देवपूजा भावा बहिणीनं. तुम्हाला कसं वेळ वाटला नाही की सांगा मला देव पूजा केल्याला. आणि ती त्याच्यात कमेंट आहे काय काय म्हणतात जेव लय जेवतोय करतोय, पण मी काय जेवायचं सोडणार नाही. इकडे काय काय ना भावा बहिणी कुणाच. हलकी ठेवली हलकी तिथं. चला.